नमस्कार मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सुटकेसाठी याचिका दाखल करणाऱ्या वाल्मिक कराड याच्या जामीन अर्जाला राज्य सरकारने आज जोरदार विरोध केला. देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हाच असून त्याचा जामीन अर्ज फेटाळून लावावा अशी मागणी राज्य सरकारच्या वतीने हायकोर्टात करण्यात आली. एवढंच नाही तर बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी वाल्मिक कराड विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जामिनासाठी त्याने हायकोर्टात अर्ज दाखल केला आहे. दरम्यान या अर्जावर मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठासमोर सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी वाल्मिकच्या वतीने युक्तिवाद करताना वकिलांनी सांगितले की मोक्का कायदा चुकीच्या पद्धतीने लावला गेला आहे आणि देशमुख हत्याकांडात कराडचा संबंध नसून तो घटनेच्या दिवशी शेकडो किलोमीटर दूर होता, त्याला प्रकरणात गोवण्यात आले आहे. एवढंच नाही तर त्यावर सरकारी वकील ॲडव्होकेट अमरजीत सिंह गिरासे यांनी घटनाक्रम तपशिलावर सांगतानाच या घटनेतील साक्षीदार, मोबाईल फोन संवादाच्या तपशिलाचा अहवाल, न्यायवैद्यक प्रयोगशाळेचा अहवाल न्यायालयाच्या समोर आणून दिला. एवढंच नाही तर वाल्मिक याने अवादा कंपनीकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. सुदर्शन घुलेने देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणानंतर कराड याने आपल्या मागणीच्या आड येणाऱ्या देशमुखला आडवा करा असा आदेश दिला. त्यानुसार सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी संतोष देशमुख यांचे अपहरण केले व त्यांना निर्जन जागी नेऊन त्यांची हत्या केली. आता वाल्मिक कराड याला खरंच जामीन भेटणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.